मांजरी बुद्रुक सरपंच दोन हजार सात ते बारा या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असताना संपूर्ण पाच वर्ष मी सुरेशांना घुले, चेतनतुबा दादा पाटील आमदार यांच्या नेतृत्वाखाली पाच वर्षे सरपंचाचा काळ असा विकासाचा जोर लावून काम केल्यामुळं माझा संपर्क चारही कोपऱ्यामध्ये गावाच्या होता आणि मी जिल्हा परिषद पण जुनी लढवलेली होती, त्यामुळे मला केशवनगर, साडेसतरा, शळवाडी या परिसराचा पूर्ण अनुभव आहे आणि पक्षाची ताकद माझ्या माझ्याकडे आहे. आणि माझे सर्व जे नेतृत्व करणारे सुरेशांना, आमदार योगेशांना टिळेकर, अजितदादा मुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री यांचा माझा कायम नेहमी संपर्क असतो. पहिल्यापासून मी राष्ट्रवादी पक्षातच होतो. काही कालांतर आत्ता सध्या मला जे जुन्या कामावरती अनुभवानुसार माननीय अजितदादा, माननीय सुरेशांना आणि आमदार चेतनदादा पाटील यांनी माझ्या विश्वास ठेवून जे आज मला उमेदवारी दिली त्याचं मी पूर्णपणे जनतेला उपयोगी पडेल असं जे सरपंच काळामध्ये काम केलं होतं ते आज मी त्याच्यापेक्षाही सुंदर काम करण्याचा ने-, नेते मंडळीच्या आज्ञेनुसार नागरिकांना समस्यापासून दूर ठेवून एकही समस्या नागरिकांना येणार नाही. दोन हजार सात ते बारा या काळामध्ये जीवन प्राधिकरण ही स्कीम होती, दहा टक्के रक्कम भरायची, उर्वरित रक्कम महाराष्ट्र सरकार देणार. पण ती काही काळानंतर माझ्या काळामध्ये तिचं एस्टिमेट झालं, ती राज्य सरकारकडे सुपूर्द झाली, पण ती नंतरच्या काळामध्ये आता उपयोगाला आली. पण ते सगळं श्रेय जे होतं मांजरीचं ते माझ्या काळामध्ये ती योजना जीवन प्राधिकरणामध्ये होती, त्याचं इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं मोजमाप करून ते संपूर्ण तयारीनिशी होतं, त्याच चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याचा पाणी पुरवठ्याचा संपर्क जिथं जिथं कमी आहे, तुम्ही आत्ताही कुठल्याही नागरिकांना विचारा, मांजरीनगर, गोपाळपट्टी, मांजरेगाव, मोरेवस्ती, सोलापूर रोड या परिसरामध्ये नागरिकांनी केव्हाही मला आवाज दिला तर मी जनतेच्या कामासाठी धावून जाणारा माणूस आहे आणि पक्षावर निष्ठा ठेवणारा माणूस आहे. अजून तसा मांजरीचा प्रश्न पूर्णपणे पाणी पुरवठ्याचा सुटलेला नाही, याला प्राधान्य सर्वप्रथम पाण्याला देणार. पाणी हा आणि काही भाग आमचा मांजरीचा वार्ड क्रमांक तीन हा पाण्यापासून थोडासा वंचित आहे, त्यासाठी ही स्कीम कशी डबल होईल आणि माणसांना कमीत कमी बारा तास पाणी पुरवठा चालेल. आताचा पाणी पुरवठा सध्या मोजका एक तासाभराचा नागरिकांना मिळतोय, तो पूर्णपणे क्षमतेने बारा तास कसा चालेल याच्यावर प्रामुख्याने मी जास्त लक्ष घालून माननीय अजितदादा, माननीय आमदार साहेब, माननीय आमचे नेते सुरेश अण्णा घुले यांच्या नेतृत्वाखाली पाठपुरावा करून त्या कामाला मार्गी लावल्याशिवाय गप्प बसणार नाही.